लोक येतच राहतात. ते आम्ही आमच्या लेवलला जिल्हा परिषद, पंचायत समिती, कॉर्पोरेशन, नगरपालिका, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडे फॉलोअप करून आता इतक्या वर्षाचा ऑफिसलाही अनुभव आहे, त्याच्यामुळे ती कामं होतातच. मग दिल्लीतला फॉलोअप असेल, महाराष्ट्राचा फॉलोअप असेल, ती सगळी सिस्टम सेट आहे. पण सातत्याने नोकरी आणि वैद्यकीय मदत ह्याच्या इतका डिमांड वाढलेला आहे, म्हणजे बेरोजगारी तर इतकी वाढलेली आहे, त्याच्यामुळे इतकी मुलं म्हणजे रोज मला तरी शंभर दीडशे मुलं आणि मुली जी उच्च शिक्षित आहेत ही सारखी रोजच सगळ्यात जास्त डिमांड हा आहे तो रोजगारासाठी आहे. आणि त्याच्याच खालोखाल प्रत्येक कुटुंबात अनेक लोक असे येतात जे म्हणतात की वैद्यकीय मदताची तातडीने गरज आहे. केंद्र सरकारच्या स्कीम्स आहेत पण त्या हॉस्पिटलला अटॅच नसतात. हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सीमध्ये गेले तर अनेक ठिकाणी डॉक्टर मदत करतात पण बिलं मोठी मोठी असतात. त्याच्यामुळे रोजगारासाठी आणि वैद्यकीय मदतीसाठी आम्ही एक वेगळा कक्ष इथे काढणार आहे. नोकरीसाठी त्याचा फॉर्मॅट कसा असेल तो पुढच्या एक आठ दहा दिवसात तो आम्ही तुमच्यावर शेअर करू. पण वैद्यकीय मदतीसाठी आम्ही तातडीने ही गरज, कारण का इतक्या महिला आणि त्या महिलांचे अश्रू आणि त्यांच्यावर आलेला एवढा मोठा दुःखाचा डोंगर हे बघणं खरंच खूप अडचणीचंही असतं आणि दुःखाचं असतं आणि काळजीचंही असतं. त्याच्यामुळे हा शिक्षणाचा, बेरोजगारीचा आणि औषध आणि या वैद्यकीय मदतीचा खूप मोठा ही गरज आणि मोठी यंत्रणा या देशात उभारण्याची गरज आहे.
काल बारामतीमध्ये नमो
ताई, नमो रोजगार मेळावा झालाय काल, आउटपुट मिळाले असं वाटतंय का?
मला मी त्या डेटाचीच वाट बघते आहे, कारण का अजूनही माझ्याकडे एक ठोस असा डेटा आलेला नाही सरकारकडून आणि त्यांचं म्हणणं आहे की आज संध्याकाळपर्यंत सांगतील मला. पण एकूण जी जी मुलं मला आज भेटायला आली त्यांना मी विनंती केली की तुम्ही तिथे का नाही गेला, ते म्हणले ताई आम्ही तिथेच गेलो होतो, तिथे काहीच आम्हाला मिळालं नाही म्हणून आम्ही परत तुमच्याकडे इथे आलो. त्यामुळे त्या नो त्याचा आउटकम काय आहे, म्हणजे एवढा खर्च केला काल सगळा, पण त्याचा क्वांटिफाईड काय आहे हे अजून माझ्या हातात तो डेटा आलेला नाही आहे. त्याच्यामुळे मीही वाट बघते की या मेळाव्याचा आउटकम किंवा आउटपुट ज्याला क्वांटिफाय करता येईल आपण म्हणता येईल तो त्याची वाट बघते.
काल जो मेळावा पार पडला या मेळाव्यामध्ये अनेक कंपन्या सहभागी झाल्या होत्या, जवळपास साडेतीनशेहून अधिक कंपन्या सहभागी झाल्या होत्या. मात्र यातल्या काही कंपन्या अशा होत्या की त्यांची माहिती इंटरनेटवर मिळत नसल्याचा आरोप आपण केला होता आणि या मेळाव्याच्या माध्यमातून केवळ कंत्राटी स्वरूपाच्या नोकऱ्या दिल्याची माहिती समोर येते. काय वाटतं?
जास्तीत जास्त नोकऱ्या तो फॉर्मॅटही मी काल मागितला होता, त्या सगळ्या ज्या नोकऱ्या होत्या त्या ॲप्रेंटिस किंवा ट्रेनीच्या जास्ती होत्या, परमनंट नोकऱ्या अगदी खूपच तुरळक होत्या म्हणता येईल. त्याच्यामुळे या मेळाव्याचा मला तरी अजूनही वाटतंय की संध्याकाळी सगळा डेटा हा आपण मला वाटतं पाच एक सहा वाजता जेव्हा संपेल तो मेळावा त्याचा क्वांटिफाईड डेटा आपल्याला मागवावा लागेल.
कालचा मेळावा जो आहे तो महायुतीने आयोजित केलेला होता, मात्र पवार साहेबांच्या एंट्रीनंतर जल्लोष झाला आणि त्यानंतर वातावरण बदललं. एकूणच महाविकास आघाडी, महाविकास महा महायुतीचा जो कार्यक्रम आहे तो सगळा काहीतरी फेल गेल्यासारखं वाटतंय.
मला असं वाटतं हा केंद्र सरकारचा कार्यक्रम होता आणि माझी माझा प्रयत्न असा राहील की प्रत्येक सुशिक्षित बेरोजगार किंवा ज्याला या देशाच्या जडणघडणीत आणि उभारणीत कष्ट करायला पाहिजे त्याच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहून त्याच्या हाताला काम स्वाभिमानाने कसं मिळेल याच्यासाठी प्रयत्न करणे.
निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आज काल इथं महारोजगार मेळावा झाला, दोन दिवसांनी ठाण्यात देखील होतोय. निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी युवकांना गाजर दाखवण्याचा प्रयत्न आहे.
शक बघा, तुमच्या प्रश्नाचंच मा-, माझं उत्तर आहे. तुम्हाला गाजर शब्द इलेक्शनच्या आधी घेतलेले मेळावे हे बघण्याची विचारण्याची इच्छा होते, याच्यातच माझं उत्तर आहे.
रुपाली चाकणकरांनी असं म्हटलंय ताई की पक्षात महिला जरा क- स्वकर्तृत्वानं पुढे जायला लागल्या की त्या डोई डोई डोईजड होतात आणि त्यांना पक्षातून बाजूला केलं जात आहे, असा आरोप त्यांनी तुमच्यावरती केला.
मी ऐकलेलाही नाही आणि मी वाचलेलाही नाही, त्याच्यामुळे जी गोष्ट मी वाचत नाही आणि ऐकत नाही त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही.
याला जोडून दुसरा प्रश्न, त्यांनी असं देखील म्हटलं की चार इंग्रजी वाक्य बोललं आणि संसदेत आयपॅड घेऊन गेलं तर लोकांचे प्रश्न सुटत नाही, असं देखील.
त्यांनी लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.